ऑनलाईन सर्वच गोष्टी मिळतात, तर मग ऑनलाईन घरी बसून पैसे देखील कमवता येतात का? तर हो, नक्कीच येतात. पुढे दिलेत पाच मार्ग ऑनलाईन घरी बसून पैसे कमवण्यासाठी. पहिला आहे ब्लॉग लिहा आणि ते मॉनिटाईज करून घ्या. म्हणजे काय, तर तुम्हाला लेख लिहायचे आहेत लाईफस्टाईलविषयी, रेसिपीज किंवा मग एखाद्या प्रोडक्टचे रिव्ह्यू असतील किंवा कोणत्याही गोष्टीची माहिती असेल, इतिहास किंवा इतर काही, तुम्हाला ते लिहायचे आहेत, वेबसाईटवर पोस्ट करायचे आहेत आणि मग तुम्हाला मॉनिटायझेशनद्वारे गुगलमधून पैसे मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला स्पॉन्सरशिप देखील मिळू शकते आणि ॲफिलिएट लिंकद्वारे प्रोडक्टचे पैसे देखील मिळतील. दुसरं ऑप्शन आहे ऑनलाईन क्लासेस किंवा मग कोचिंग. घरी बसून तुम्ही झूमवरती क्लासेस घेऊ शकता किंवा गुगल मीटद्वारे देखील क्लासेस घेऊ शकता किंवा मग वेगवेगळे ॲप आहेत आणि साईट आहेत, जसं की स्किल शेअर, त्यावरती तुम्ही तुमचे व्हिडिओ शूट करून अपलोड करू शकता आणि तिथून देखील तुम्ही पैसे कमवू शकता. तुम्ही काहीही शिकू शकता, कुकिंग असेल, एखादा सब्जेक्ट असेल किंवा मग काहीही. त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे फ्रीलान्सिंग. म्हणजे काय, तर तुम्हाला जर ग्राफिक डिझायनिंग येत असेल, व्हिडिओ एडिटिंग येत असेल किंवा ब्लॉग्स लिहिता येत असतील किंवा घरी बसून कोणतंही काम जसं की डेटा एंट्रीचं असेल, काही तुम्ही करू शकता. आणि वेगवेगळ्या वेबसाईट आहेत फ्रीलान्सरसारख्या किंवा अपवर्कसारख्या, त्यावरती तुम्हाला काम मिळू शकतं. फक्त भारतातूनच नाही तर परदेशातून सुद्धा काम घेऊन तुम्ही पैसे घरी बसल्या कमवू शकता. फोर्थ ऑप्शन आहे अफिलिएट मार्केटिंग. सध्या खूप पैसा मिळवून देणारं हे ऑप्शन आहे. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यासारख्या वेबसाईटवरती तुम्ही अफिलिएट प्रोग्राम जॉईन करू शकता. त्याच्यावरच्या तुम्हाला लिंक शेअर करायच्या आहेत प्रोडक्टच्या तुमच्या इंस्टाग्राम, यूट्यूबवरती, त्याचे रिव्ह्यूज बनवायचे आहेत आणि त्या लिंकद्वारे जे काही लोक प्रोडक्ट खरेदी करतील त्याद्वारे तुम्हाला तुमचं कमिशन मिळेल. तुम्ही जर सोशल मीडियाचा योग्य वापर केला तर हा ऑप्शन खूप छान आहे. त्यानंतरनं पाचवा ऑप्शन आहे यूट्यूब चॅनल सुरू करणे. यूट्यूबवरून भरपूर पैसे कमवू शकता. आजकाल सर्वांनाच माहिती झालेलं आहे की जर तुमचं यूट्यूब चॅनल असेल, तुम्ही ते चांगलं कंटेंट बनवत असाल, मग ते कशाचंही चॅनल असेल, तर तुम्ही ॲडसेन्सद्वारे किंवा स्पॉन्सरशिपद्वारे किंवा ॲफिलेटद्वारे भरपूर पैसे कमवू शकता. भरपूर मोठमोठ्या यूट्यूबर्सला तुम्ही बघतच असाल. जर तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आपण भेटूयात अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.